श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दहा सप्टेंबरचे प्रवचन रामापाई ठेवा मन नाम घ्यावे रात्रंदिन राम हा तारक मंत्र निराकार जपा वारंवार हेवी एक हेची एक करा राम धरा पुनरपी संसारा येणे नाही येणे नाही पुन्हा सांगितली मात जानकीचा कांत आळवावा पार्वती रमण जपे राम नाम विशाचे दहन तेणे झाले दीनदास म्हणजे वाल्मीक तरला पापी उद्धरीला अजा मेळ जयासी लागला राम नाम चाळा आठवी गोपाळा सर्व काळ मती संतांचे संगती जोडीला श्रीपती येणे पंथे ತಿನ್ಹ್ಹೀ ಲೋಕಿ ಶ್ರೇಷ್ಠ ರಾಮ ಧಾರುನಿ ವಿವೇಕ ಜಪೆ ಸದಾ ಹನುಮಂತೆ ಉಡ್ಡಾಣ ರಾಮ ಹೃದಯ ಮಾಜಿ ದೀನದಾಸಣೆ ವನರ ತರಲೆ ನಮೀ ಕೋಟಿ ಕೂಳೆ ಉದ್ಧರತಿ ರಾಮಿಳೆ ಸಾಧನ ಹೆ ಜನಿ ಬರಳತಿ ಪ್ರಾಣಿ ಸ್ವಪ್ನಾ ಮಾಜಿ स्वप्नीचा विचार तैसा हा संसार सोडूनी असार राम ध्यावा राम नाम ध्वनी उच्चरिता वाणी पापाची ते धुनी होय तेणे सिंधूचे मंथन ही खाण तैसे हे साधन राम नाम वेदांचे ही खंड योगाचे ते बंड त्याचे काळे तोंड दास म्हणे मन राम देही आत्मा राम जनी मेघ पाहे डोळा पाहुनिय डोळा स्वरूपी मुरावे वाचे सी असावे राम नाम नारायण नामे प्रल्हाद तरला अजा मिळ झाला एक रूप एक रूप झाले वसिष्ठ महामुनी तयाचा पाणी वश झाला दीनदास म्हणे स्मरे रघुनाथा संसाराची चिंता त्यासी नसे जनी जनार्दन रामाचे चिंतन सत्याचीही खाण राम नाम गायीचे रक्षण भूतदया जाण अतिथीसी अन्न घाला तुम्ही संताचा संग विषयाचा त्याग रामनामी दंग होऊनिया राह राम कृष्ण हरी एकची स्वरूप अवताराची लीला वेगळ आली दीनदास सांगे लावून या ध्यान तुम्ही आत्मज्ञान जतन करा यत्न परोपरी साधनाचे भरी आवळे घेता तैसे होय तैसे होय म्हणून करा त्याग साधावा तो योग रामनामे रामनामी आस ठेवून या खास वृथान जाय श्वास ऐसे करा ऐसे करा तुम्ही संसारी असता वाया आणि कपंथा जाऊ नका दीनदासाचे बोल मानू नका फोल भक्त वत्सल राम हृदयी धरा मनाची या मागे जाऊ नका तुम्ही येतो आता आम्ही कृपा करा शेवटची विनवणी ऐका तुम्ही कानी संसार जाचणी पडू नका राम पाठ तुम्हा सांगितला आज आणि कांचे काज नाही आता नित्य पाठ करी माण गंगा तिरी होसी अधिकारी मोक्षा चातू। तू ब्रह्मचैतन्य नाम सद्गुरूचे कृपे दीनदास जपे राम सदा श्री राम समर्थ मनी धरा राम हाती धरा काम वाऊगाची श्रम करू नका श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोन्दवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ